नमस्कार, एस प्राईम न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पंढरपूर तालुक्याचा शेतकऱ्यांचा राजवाडा म्हणून विठ्ठल सहकारी साखर कारखान्याकडे पाहिलं जातं. मागील काही वर्षापूर्वी हा विठ्ठल सहकारी साखर कारखाना डोक्यावर कर्ज झाल्यामुळं बंद पडला होता. तो चालू करण्याचं काम अभिजीत पाटील यांनी केलं आणि नुसताच चालू केला नाही तर थकीत शेतकऱ्यांची ऊस बिलं हे सुद्धा त्यांनी देण्याचं मोठं मन दाखवलं. त्याचबरोबर कारखाना जिल्ह्यात सगळ्यात चांगल्या पद्धतीने चालू शकतो, चालवू शकतो आणि चालवला जाऊ शकतो हे दाखवून दिलं. त्याचबरोबर या कारखान्याच्या माध्यमातून अभिजीत पाटलांनी शेतकऱ्यांना ऊस दराचा उच्चांकी दर देऊन शेतकऱ्यांचं हित साधलंय. त्यामुळं शेतकऱ्यांसाठी विठ्ठल कारखाना हा महत्त्वाचा मानला जातो. याच विठ्ठल सहकारी साखर कारखान्याला बंद पाडण्यासाठी अनेक राजकीय कुरघोड्या मागील काही दिवसापासून सुरू आहेत. ज्यांनी हा कारखाना कर्जबाजारी केला ते सुद्धा लोक यामध्ये सामील असल्याचं बोललं जातंय. खरं सांगायचं झालं तर सध्या लोकसभा निवडणूक आहे आणि या लोकसभा निवडणुकीसाठी अभिजीत पाटील हे शरद पवार गटाकडून धैर्यशील मोहिते पाटीलचं प्रचार करू लागलेत. हा प्रकार डोळ्यात खुपत असल्यामुळं त्यांच्यावर राजकीय कुरघोडी करत हा कारखाना बंद पाडण्याचा एक वाईट काम या सरकारनं केल्याचं बोललं जातंय. पाहूयात शेतकऱ्यांची काय मतं आहेत हे आज आपण शेतकऱ्याकडून जाणून घेणार आहोत.
राजकीयदृष्ट्या जर बघायचं पाहिलं तर ही सरळ सरळ उघड आहे की लोकांच्या डोळ्यामध्ये धूळ टाकून अभिजीत पाटील चेअरमनला कसं आमच्या पायाखाली खेचलं जाईल आणि उद्याची लोकसभेची निवडणूक कशी थांबवता येईल आणि असा त्याचं नरड्यावर पाय दिला तर ते लगेच प्रचार थांबवतील असं भूमिका त्या राजकर्त्याची असेल.
कुठला पक्ष घेतोय,
भाजप, राष्ट्रवादी, अजित पवार साहेब गट आहे, मुख्यमंत्री शिंदे साहेब आहेत, ह्या सगळ्यांचं म्हणून मिलन झालेला त्यांचा एक पक्ष आहे आणि त्या पक्षाने भूमिका सगळ्या नाड्या त्यांच्या हातात आहे राज्यकर्त्यांच्या आणि त्या राज्यकर्त्यांनी घेतलेली भूमिका आहे. म्हणजे एका नावापेक्षा ही गळचिपी ज्या ज्या ग महायुतीमध्ये जे जे माढा मतदारसंघातले जे राज्यकर्ते आहेत आणि त्यांनी रचलेलं ही एक षडयंत्र आहे की जेणेकरून ही माढ्याची जागा आणि सोलापूरची लोकसभेची जागा ही पवारसाहेबांच्या आणि शिंदेसाहेबांच्या ताब्यात जाते. ही त्रिकाल सत्य झालेलं आहे, ही चित्र स्पष्ट झालं आहे, अनेक माध्यमाने दाखवलेलं आहे आणि त्यांना देखील माहिती आहे. त्यामुळं सर्वसामान्य कार्यकर्त्याचा नेता म्हणून उदयास आणायला आलेल्या माणसाला कसं खेचून काढायचं ही एक षडयंत्र आहे आणि ही षडयंत्र राज्यकर्त्यांनी थांबवावं आणि थोडेफार थोडेफार पैसे त्यांनी घ्यावे.
तुम्ही काय म्हणू शकता?
विठ्ठल सहकारी साखर कारखाना हा पंढरपूर तालुक्याचा असणारा एक राजवाडा आहे आणि त्या राजवाड्याच्या अनुषंगानं जे काही लोकांचं चाललेलं भलं आणि लोकांना मिळालेला दर आणि लोकांची झालेली त्या ठिकाणची प्रगती ही काय राजकीय त्यांना पसंत पडत नाही. का पडत नाही? तर ज्यावेळेस आत्तापर्यंत कारखान्यावर जे काय मॅनेजमेंट आलेलं होतं अण्णांच्या नंतर, त्या मॅनेजमेंटनं फक्त कारखाना कसा लोटायचा आणि कारखाना पूर्ण खाऊन कसा टाकायचा एवढंच त्यांनी पाहिलेलं आहे. कारखान्याचं हित त्यांनी पाहिलंच नाही आणि कारखान्याचं हित करणारा कसा तरी त्या ठिकाणी असणारा शेतकऱ्याच्या सुदैवानं अभिजित ना पाटील नावाचा माणूस आम्हाला भेटला आणि त्या अभिजित पाटलाचं फक्त एक चुकलं, त्यानं जे स्पर्धा जी लावली याची कशाची दराची, ती स्पर्धा खरी बाकीच्या कारखानदाराला आणि सत्ताधाऱ्याला बोचायला लागली. आणि त्या स्पर्धेच्या पोटी आता ठीक आहे बँकेचे पैसे भरायचे आहेत, बँकेचे पैसे हे भरले पाहिजे आणि पाटलांचा सुद्धा तो येतोय बँकेचे पैसे मध्ये काहीतरी पैसे भरले, त्याच्यानंतर त्यांनी सांगितलं कारखाना माझा बंद झाल्यानंतर मी पैसे भरतो. आता कारखाना बंद झाल्या झाल्या लगेच दुसरी दिवशी कोण पैसे भरेल का? त्या साखरेला त्या ठिकाणी काहीतरी त्याची विल्हेवाट लावावं लागेल, त्याच्यातून येणाऱ्या उत्पादनातून ते पैसे भरावे लागतील. पण हा काळ असा आहे, पिरियड असा आहे, सध्या या ठिकाणी असणारे जे काही लोकसभेचं इलेक्शन लागलेलं आहे त्या इलेक्शनच्या दृष्टीनं अभिजित पाटील जर समजा असाच मोकाट सुटला आणि शरद पवाराच्या सभेमध्ये जाऊन जर समजा शरद पवाराच्या पुढे त्याला बोलायला चान्स मिळतोय आणि माढा आणि मंगळवेढा मतदारसंघात स माढा आणि मतदार माढा आणि मतदार मंगळवेढा मतदारसंघात कालांतरानं हा तो त्या ठिकाणी विधानसभेला आमदार होऊ शकतो आणि ते आमदार जर झालं तर आपलं काय, हाही त्याच्या पाठीमागचा हेतू आहे. आणि सध्या माढा आणि सोलापूरचा जो काही या ठिकाणी असणारी लोकसभेची जी मतदार म इलेक्शन आहे त्या इलेक्शनच्या पोटी असा धसका बसला यांना, ह्यांची अवस्था अशी झाली लेकी बोले आणि सुने लागे. सहज जर चार माणसं बसली तर लगा माझंच काय बोलते ती गाई. कारण जर काय एखादा चुकलेला असेल तर चुकलेल्या माणसाला फक्त एकच वाटतं की माझं स्वतःचंच चुकलं आणि ते दुसरी जर बोलत असेल तर ते स्वतःवर ओढून घेतो. अशा प्रकारची ही राजकीय खेळ आहे. तरी बँकांना सुद्धा आणि कोर्टानं काय, कोर्टाचा निर्णय कोर्ट देतच असतं घेतच असतं, पण कोर्ट बी एवढ्या तातडीने निर्णय कसा द्यायला लागला हे बी मला अजूनपर्यंत कळलं नाही. झाल्या झाल्या लगेच कोर्टाने निर्णय देणं आणि निर्णय दिल्यानंतर दुसऱ्या क्षणात <clears throat> department आणि त्या ठिकाणी सर्व यंत्रणा जाऊन अंमलबजावणी करणं, किती स्पीड आहे याच्यात. याच्यात स्पीड नाही, याच्यात हुकुमशाही आहे. कोणाच तर दबाव आहे, कोणाच तर त्या ठिकाणी असणारा प्रेशर आहे आणि त्या प्रेशरपोटी हा केलेलं कृत्य आहे.